नमस्कार ठाणेकरांनो, <clears throat> मी Avinash Jadhav, मनसे ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष. आज ठाण्यामध्ये सन्माननीय राजसाहेब, सन्माननीय उद्धवसाहेब यांची जाहीर सभा ठाण्यातल्या गडकरी रंगायतन परिसरामध्ये आहे आणि तर तुम्ही बघा, तर सभेची पूर्ण तयारी आता आमच्याकडनं झालेली आहे. अ, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की बाळासाहेबांना पहिली सत्ता ही ठाण्याने दिली आणि त्यानंतर ठाण्यासाठीही बाळासाहेबांनी खूप काही केलं. आज पुन्हा एकदा दोन ठाकरे बंधू वीस वर्षाने एका व्यासपीठावर आपल्या सगळ्यांना दिसणार आहेत. काल मुंबईकरांनी भरभरून प्रेम हे ठाकरेंना दिलेलं आहे. माझी ठाणेकरांना पण विनंती आहे की आयुष्यभर तुम्ही शिवसेनेसोबत आणि ठाणेकरां ठाण्यात ठाकरेंसोबत राहिलात. मागील अनेक वर्षापासून अनेक लोक ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसोबत आहेत, सन्माननीय राजसाहेबांवर प्रेम करतात. अशा सगळ्या लोकांना, मराठी लोकांना, ठाकरेंवर प्रेम करणाऱ्या हिंदूंना माझी विनंती आहे की आज तुम्ही सगळेजण मोठ्या संख्येने ठाकरे बाणा ऐकण्यासाठी गडकरी रंगायतन इथे यावं. माझ्यासोबत जी काही गद्दारी ठाण्याकडनं झाली होती त्या गद्दारीचा भाग आपण नाही हे दाखवण्यासाठी आणि ठाकरेंना समर्थन करण्यासाठी तुम्ही सगळेजण आज गडकरी रंगायतन याल संध्याकाळी सहा वाजता, याची मला पूर्ण खात्री आहे. संध्याकाळी सहा वाजता ठाकरे बंधू आणि आम्ही सर्व महाराष्ट्र सैनिक, शिवसैनिक तुमची इथे वाट पाहतोय. नक्की या, विचार ऐकायला या आणि ठाण्यावर जो गद्दारीचा स्टॅम्प पडलेला आहे त्या गद्दारीच्या स्टॅम्पमध्ये आम्ही त्यांच्या सोबत नाही हे दाखवण्यासाठी सर्व ठाणेकरांनी इथे उपस्थित राहावं अशी विनंती करण्यासाठी हा आत्ताचा व्हिडिओ करतो. संध्याकाळी सहा वाजता मी तुमची गडकरी रंगायतन इथे वाट बघतो. धन्यवाद.